प्रसन्न प्रमोद शेख पाटील उंबार्ली ही सुंदर शरद धावणारे मैदानात. चला गाड्या घेऊन पायथ्यावर चला.
चला इकडं तेरनाम निघाला.
चांगला.
मंगेश नारायण खडे गुडवान म्हातारा झाला तरी पळतोय अजून. तेरे नाम बघा कृपया आमच्या बिंदोरला जोर पाहिजे. एकच बिंदोरला नाव आहे जे बापदेव प्रसन्न मार्शल 500 ग्रुप नितलास फक्त बलदुरी सर उजवी दोन बाजूला अर्धा गोंडा स्वतःची बला पाहिजे. बिंदोर बिंदोरचे बापदेव प्रसन्न मार्शल 500 ग्रुप नितलास फक्त बलदुरी सर उजवी दोन बाजूला अर्धा गोंडा आणि स्वतःची बला पाहिजे.
शर्यत आली का?
यांनाच्या मैदानात जोर पाहिजे, लवकरात लवकर जोर द्या.
चला आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईड आहे. धन्यवाद. चला जमलेल्या गाड्या सर्व खाली पळण्याकरता जाऊ द्या, ड्रायव्हर सोबत घेऊन निघा.